आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या विधवा महिलांसाठी संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना, वृद्धापकाळ वयोवृद्धांसाठी श्रावणबाळ योजना, विकलांग, अपंग, मूकबधीर, आंधळे आणि परित्यक्त्या महिलांना गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून योजनेचा लाभ मिळत नसल्यामुळे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात वरपाडा चौफुलीपासून मोर्चा काढण्यात आला. मोर्चात विधवा महिला, वयोवृद्ध आणि विकलांग यांच्यासह शिवसैनिक घोषणा देत मोठ्या संख्येनं मोर्चाला वरपाडा चौफुलीपासून बसस्थानक भगवा चौककडून तहसील कार्यालय शिंदखेडा येथे पोहोचला. त्यावेळी शाणाभाऊ सोनवणे यांनी सांगितले की विधवा महिला, वयोवृद्ध, परित्यक्त्या, विकलांग यांनी अनेक वेळा हयातीचा दाखला दिला तरी शिंदखेडा तहसील कार्यालयात लाभार्थ्यांना लाभ दिला जात नाही. लाभार्थी खूप हैराण झालेत. त्यांना असं वाटत आहे की नको हा शासनाचा लाभ, एवढा त्रास या कार्यालयामार्फत दिला जातोय. त्यात काही लाभार्थींकडून एजंट, सब एजंट मार्फत 1000 रुपये घेऊन त्यांना लाभ मिळायला लागलाय, ते माझ्याकडे पुरावे आहेत. तर काही लाभार्थींकडे पैसे नाहीत, त्यांना जीवन जगण्यासाठी पैसा नाही, ते कुठून देतील म्हणून त्यांना वारंवार तहसील कार्यालयाच्या फेऱ्या मारून देखील लाभ मिळत नसल्यानं त्यांचे अश्रू अनावर झालेत. त्यांना दुःखाचा सामना देखील करावा लागत आहे. एवढा भ्रष्टाचार या तहसील कार्यालयात चालू आहे. आता तर असं वाटत आहे की या कार्यालयाचे हेडच भ्रष्ट दिसत आहेत. त्यांच्या या कार्यालयात कर्मचाऱ्यांवर वचक दिसत नाही आणि जे कर्मचारी आणि अधिकारी पैसे घेऊन काम करतात त्यांची चौकशी करून एजंट आणि सब एजंट मार्फत लाच घेणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवरती योग्य ती कार्यवाही करून लाभार्थी धारकांना तात्काळ त्यांचा पगार चालू करून लाभ द्यावा. तसेच शासनाकडून घोषणा केली होती की लाडकी बहीण योजनेचे लाभ सरसकट दिला जाईल, परंतु काही आमच्या लाडक्या बहिणींना लाभ मिळणं बंद झालंय. त्यांना देखील लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळावा, शाणाभाऊ सोनवणे यांनी सांगितले. तसेच रेशन कार्डमध्ये नवीन नाव टाकणे, नाव कमी करणे किंवा एका रेशन कार्डमधून नाव कमी करून दुसरे नवीन रेशन कार्ड तयार करण्यासाठी ज्या ऑफलाईन आणि ऑनलाईनच्या जाचक अटी आहेत, त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी आणि गोरगरिबांना वारंवार तहसील कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागतात. म्हणून एकाच वेळी ऑफलाईन आणि ऑनलाईन नाव कमी करणं किंवा दाखल करण्याचं काम करून हमीपत्र भरून सुटसुटीत पद्धतीनं रेशन कार्ड दिलं पाहिजे. त्याचबरोबर आधार कार्ड सेंटर आपल्या तालुक्यात फक्त शिंदखेडा आणि दोंडाईचा येथेच असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात असुविधा निर्माण होतीये. एकच अपडेट करतात आणि प्रत्येक वेळी 100 रुपये फी घेतली जाते. तर एकाच व्यक्तीला मोबाईल नंबर, नावाची दुरुस्ती, पत्ता दुरुस्ती करणं यांसारख्या दुरुस्तीसाठी 4 ते 5 वेळा आधार कार्ड सेंटरवरती जावे लागते. तर साधारणपणे एक आधार कार्ड दुरुस्ती करण्यासाठी 400 ते 500 रुपये खर्च होत असतात. त्यात आधार कार्ड सेंटर कमी असल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, नागरिकांना ग्रामीण भागातील सर्वसाधारण नागरिकांचे, विद्यार्थी आणि महिलांचे खूप हाल होत आहेत. तालुक्यात गटनिहाय किंवा ग्रामपंचायत कार्यालयात ऑपरेटर यांना आधार कार्ड दुरुस्ती किंवा मोबाईल नंबर टाकण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी. तसेच आधार कार्ड सेंटरवरती एक सर्वसाधारण फी घेण्यासाठी बोर्ड लावला पाहिजे. त्याचबरोबर आधार कार्ड सेंटरवरती जास्तीचे पैसे घेत असतील तर त्यांचा परवाना रद्द करावा आणि एकाच वेळी मोबाईल फोन नंबर, नावात दुरुस्ती किंवा पत्ता दुरुस्ती करून देण्याची प्रणाली केली गेली पाहिजे. आणि तालुक्यात आधार कार्ड सेंटर ग्रामपंचायत कार्यालयात किंवा जास्तीचे द्यावेत. जन्म झालेल्या बाळांचे नावे 11 महिन्यांच्या आत नावनोंदणी केली नाही तर त्यांना 100 रुपयांचा स्टॅम्प पेपर तयार करून द्यावा लागतो. त्यानंतर देखील त्यांच्या पालकांना अनेक वेळा जन्मदाखला घेण्यासाठी वारंवार चकरा माराव्या लागतात. 11 महिन्यांपेक्षा जास्तीची मुदत बाळाचं नाव नोंदणीची घ्यावी आणि सुटसुटीत पद्धतीनं नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत कार्यालयात जन्मनोंद करून जन्मदाखले दिले पाहिजे. जोपर्यंत सर्वांच्या खात्यावर योजनेचे पैसे जमा होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. त्यानंतर तहसीलदार अनिल गवांदे यांना निवेदन दिले आणि त्यांनी आश्वासन दिले की सर्वांना योजनेचा लाभ मिळेल तरी आपण सहकार्य करावे आणि जर तुमच्याकडून कोणी लाच मागत असेल तर मला कळवा, मी त्यांच्यावर कार्यवाही करणार. त्यावेळी एक महिला उभी राहून कर्मचाऱ्यांचं नाव न घेता सांगितले की 500 रुपये द्या, मी तुमची पगार चालू करून देतो असं सांगितलं. तेव्हा शाणाभाऊ सोनवणे यांनी सांगितले की आम्ही आज या महिलांच्या व्यथा तुमच्यापर्यंत मांडण्यासाठी आलो आहोत. जर एका महिन्यात यांना लाभ मिळाला नाही तर उबाठा गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल आणि निवेदन दिलं. त्यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे, मराठा क्रांती मोर्चाचे शहराध्यक्ष विजयभाऊ पाटील, महिला आघाडी शहरप्रमुख सरिताताई महाजन, सर्जेराव अप्पा पाटील, मंगेश पवार, कल्याण बागल, छोटू पाटील, संजय मगरे, रावसाहेब इशी, भैया येळवे, सागर देसले, नंदकिशोर पाटील, प्रभाकर पाटील, भरत आखडमल, विष्णू चव्हाण, सकाराम इशी, भट्टू इशी, प्रकाश कोळी, नंदाबाई महाजन, शोभाबाई भील, कमलाबाई कोळी, मीनाबाई पाटील, बिरशाबी खाटीक, तुळशीबाई तमायचेकर सह Shindkheda तालुक्यातील अनेक विधवा महिला, वयोवृद्ध, विकलांग आणि परित्यक्त्या शेकडो महिलांसह शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
माले कोणीच नाही. बिगर आधारी बाई शी. माले लेकरू नाही, बाय नाही, कोणी नाही दादा.
कितला दिवसपासून पगार नाही?
आज किरोनी पगार, काहीच पगार नाही ना ते.
8-9 महिन्यापासून पगार नाही. खावाले बी नाही.
काय?
माळी चिंता नको करू, मी तुले धान्य बी वाटला दिवशी या नाही देवा ते पण यासना पाहिजे ते सोडाव नाहीत. पण आता जर तुला खरंच काही नाही होणार ते मी मदत करसो. हा, म्हणजे आमनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट्टीने आम्ही तुला मदत करतो. रडान नाही, रडान नाही, आम्ही तुम्हाला सोबत आहे, तुम्हाला अश्रू आम्ही पुसतो.
हा.
नाही, मला झाले 20 वर्ष तवाचा माझा पगार चालू, आता कसं काय बंद आहे माझा पगार?
आणि आधार कार्ड अपडेट केलंय ताई?
आधार कार्डात चार वेळा अपडेट केलाय तर सिंदखेडामध्ये येऊन.
दिसत नाही बिचाऱ्या त्या माऊलीला.
दिसत नाही मला. आज मला 25 वर्ष झाले. माझ्या वन माणूसचे दोन्ही पाय गळून गेले.
आधार आणलाय का आधार?
थांबा, थांबा ना.
बघा, मग किती वेळा हाय ती दाखला भरून दिला मी. आता मी काय खाणार? माझा एकच मुलगा आहे हा?
साहेब, हे म्हणजे बघा, हे गरिबांचे आमच्यापर्यंत सांगत होते म्हणून तुमच्यापर्यंत आणलं. उद्देश हाच होता.
माझ्या 20,000 निधी श्रावण बाळाची आलेली, तर मला सांग झाला की पैसे किती देणार बहिणी तुम्ही आम्हाला?
बघा.
काय देणार?
आमचा आरोप खोटा आहे का? हा रेकॉर्ड आहे.
नाव बी नाही. नाव मला नाही माहित, पण टेबलवरचे मान
एजंट असतात साहेब यांचे. एजंट, सब एजंट.
हजार किती देणार म्हटलं, सांगा.
सब एजंट.
मला एक मतिमंद मुलगी आहे, 100 किलो वजनाची.
सांगा ना तुमले जे माहिती आहे. बोलू द्या, बोलू द्या.
तहसील कार्यालयावरती विधवा, वृद्ध महिला, पुरुष यांचा जो पगार आहे, इंदिरा गांधी, संजय गांधी, हा पगार गेल्या एक वर्षापासून त्यांच्या खात्यावर पडत नाही, होत नाही. त्यासाठी आम्ही मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. या आया बहिणींकडनं, या विधवा आया बहिणींकडनं, वृद्ध महिलांकडनं या ठिकाणी 500-500, 1-1 हजार रुपयाची मागणी केली जाते. आता एका गावामधून, त्या गावाचं नाव मी घेत नाही, त्या गावामधून एजंट मार्फत, सब एजंट मार्फत 1-1 हजार प्रमाणे 1 लाख रुपया जमा करून त्यांचा पगार टाकलेला आहे. आणि ज्या बिचारा माझ्या आया बहिणींकडे पैसेच नाही द्यायला, ते कुठून देणार? मग त्यांच्या तक्रारी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे पर्यंत ह्या माझ्या आया बहिणी पोचत होत्या आणि मी अनेक वेळेस तिथं येऊन गेलो, तहसीलदार साहेबांना भेटलो, फोन केले, परंतु इथले कर्मचारी सुद्धा उद्धटपणाची वागणूक देतात माझ्यासारख्याला सुद्धा, तर माझ्या आया बहिणीशी कसे वागत असतील? म्हणून मी गुरुवारी डिक्लेअर केलं की सोमवारी तालुक्यातल्या सगळ्या आया बहिणींनी मोर्चामध्ये सामील व्हायचं आणि आपण या ठिकाणी या सरकारचा, या अधिकाऱ्यांचा, या कर्मचाऱ्यांचा निषेध करायचा आणि म्हणून आम्ही आलो. आता आमच्या मागण्या अशा आहेत की या महिन्या अखेरपर्यंत आमच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत, संजय गांधी, इंदिरा गांधी, ज्या ज्या काही असतील नसतील त्या, त्यांच्या खात्यावरती पगार पडला पाहिजे. आणि त्याच्या आधार कार्ड अपडेट, तुमचं हयातीचा दाखला तीन तीनदा, चार चारदा चकरा मारून दिलेले आहेत, तीन तीनदा, चार चारदा आधार कार्ड अपडेट करून दिलेलं आहे, पण तरी सुद्धा यांनी पगार टाकलेला नाही. म्हणजे यांना काहीतरी पैसे चिरीमिरी दिल्याशिवाय इथं काम होत नाही. आता आजपासून आमचं लक्ष राहील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पदाधिकारी, ठाकरे गटाचे पदाधिकारी, आम्ही या तहसील कार्यालयावरती लक्ष देऊन आणि माझ्या आया बहिणींना पण आवाहन करतो, कोणाला एक रुपया द्यायचा नाही. आम्ही इथं आहोत, तुम्ही जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही इथं येऊ. तुमचा पगार या महिना अखेरपर्यंत नाही झाला तर याच्या पुढचं आंदोलन उग्र स्वरूपाचं राहील आणि ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केलं जाईल, याची चिंता करू नका.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.